नमस्कार मंडळी, पावसाळ्यात जर काय आमटी किंवा कालवणासाठी मिळालं नाही तर अंडी हे बेस्ट ऑप्शन आहेत. फोडून अंड्याची आमटी कशी करतात मालवणी पद्धतीमध्ये कांदा खोबऱ्याचं वाटप घालून ते मी करणार आहे. चला तर आपण पाहूया कशी करतात ती. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मालवणी पद्धतीत अंड्याचा कालवण करून दाखवणार आहे. त्यासाठी हे बघा, मी माझ्याकडे हे भाजलेलं खोबरं असतं ते घेतलेलं आहे. उभा केलेला कांदा आहे, वाटप रेडी असतं. तर वाटप रेडी नसल्यामुळे तुम्हाला मी वाटप दाखवते कसं करायचं. आलं लसूणची पेस्ट आहे, आलं लसूणची पेस्ट नसेल तर ह्या वाटपामध्ये तुम्ही थोडंसं आलं आणि लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घालून वाटण केलं तरी चालते. आता मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून आपल्याला मालवणी पद्धतीमध्ये अंड्याचा रस्सा करून दाखवणार आहे. तर चला आपण करायला घेऊया. आता हे बघा, कांदा भाजण्यासाठी मी एक पळी तेल घालून घेतलं आहे कढईमध्ये. त्यामध्ये हे कांदे घालून घेते. ह्याच वाटणामध्ये आपण चिकन रस्सा किंवा इतर सर्व आमट्या वगैरे कांदा खोबऱ्याचं वाटण वापरून आपण करतो. आता हा कांदा मस्त असा लाल होऊ द्यायचा आणि मगच त्यामध्ये खोबरं घालायचं. आता मी छान असा लाल परतून घेते व्यवस्थित. बघा, कांदा नरम होण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवायचं. थोडंसं गॅस बारीक करून कांदा लवकर नरम होतो. मीठ पण घालू शकता, पण मिठाने आपल्याला अंदाज होणार नाही, मग आपलं जेवण वगैरे करताना खारट होणार, त्यामुळे असं करायचं. हे बघा, असं केल्याने कांदा आपला पटकन नरम होतो आणि लवकर होतो. आता झाकण न ठेवता आपण व्यवस्थित असा लाल करून घ्यायचा. मी व्यवस्थित लाल करून घेते. बघा, कांदा नीट आपला मस्त असा भाजलेला आहे, एकदम असा लाल झाला आहे. आणि हे माझं खोबरं हे भाजलेलं आहे, त्यामध्येच आपण हे आता थोडंसं परतून घ्यायचं आणि मग थंड झाल्यावरती आपण वाटून घेऊया. आता हे 1.5 वाटी खोबरं जायसारखं आहे, त्याच्यासाठी आपल्याला कांदे हे जास्तच घ्यायचे असतात. कधी पण कांदा जास्त घेतला ना तर तुमची रस्सा भाजी असेल त्याला छान अशी चव येते. आता 1.5 वाटी, दीड म्हणजे अशा सुक्या खोबऱ्याच्या कवड्या असतात त्या 1.5 आणि 5 मोठाले कांदे घेतलेत. आणि आता हे छान थंड झाल्यावरती आपण आता हे करून घेऊया. गॅस बंद करून आपण आता हे थंड होऊ देऊया, कारण खोबरं आपलं आधीच भाजलेलं आहे ना, त्यामुळे. तर हे बघा, आपलं वाटण हे थंड झालेलं आहे. थोडीशी यामध्ये कोथिंबीर टाकून वाटून घ्यायचं. आता मी हे वाटून घेते आणि आपण करायला घेऊया. आपलं आता वाटण तयार झालेलं आहे. आपण अंड्याचा रस्सा करायला घेऊया. त्यासाठी बघा, अर्धा कांदा बारीक केलेला आहे, थोडीशी कढीपत्ता, एक पळी तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि कांदा आणि हे कढीपत्ता व्यवस्थित आपल्याला आता भाजू द्यायचा आहे, लाल होऊ द्यायचा आहे, नरम नाही ठेवायचा. आता हा आपल्याला लाल होऊ देऊया.
बघा आता कांदा आपला व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. नरम ठेवलेला नाही, असा लाल करून ठेवायचा. नरम ठेवला तर तुमची आमटी गोडूस गोडूस लागणार, त्याच्यामुळे कांदा हा व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला ही आलं लसूणची पेस्ट घेतली आहे वाटी भरून आणि आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे. हळद घेतली आहे, हे बघा अर्धा चमचा जायसारखी हळद घेतली आहे. लाल तिखट मसाला घेतला आहे, दोन चमचे घेतले आहे, कारण अंड्याची आमटी ही गोडूस होते त्यामुळे मसाला जरा जास्त घ्यायचा. आणि हा चिकन मसाला घेतला आहे, बाजारामध्ये अंडा मसाला पण मिळतो, तो पण तुम्ही घेतला तरी चालेल. हा गरम मसाला घेतला 1 चमचा आणि हाताबरोबर मी थोडंसं असं मीठ घालून घेते आणि व्यवस्थित असं परतवून घेते. मसाला व्यवस्थित ह्यामध्ये भाजला गेला पाहिजे. सर्व मीठ मसाले सर्व एकजीव होऊ देऊया. हे बघा मसाले, आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित तेल सुटलं, व्यवस्थित भाजलं गेलं आहे, कारण आलं लसूणची पेस्ट कच्ची असते ना, त्यामुळे ती व्यवस्थित अशी या मसाल्यामध्ये भाजून घ्यायची. आणि ह्यामध्ये आता हे कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते घालून घ्यायचं आणि आपल्याला ही ग्रेव्ही पण छान अशी यामध्ये परतवून घ्यायची आहे आणि मग पाणी घालायचं आहे. हे मी छान अशी परतवून घेते. हे बघा छान परतून घेतलं आहे, थोडं शिजू देऊया मग पाणी घालूया. हे बघा वाटण असं आपलं छान शिजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला रस्सा किती हवा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामधून हे पाणी घातलं आहे, अजून थोडंसं पाणी घालून घेणार. हे बघा अजून पाणी घालून घेऊया, छान असं परतून घेऊया व्यवस्थित. तुम्हाला किती ग्रेव्ही जाड बा पातळ हवी त्यानुसार करून घ्यायची, कारण अंडी टाकली का नंतर ते सुकली जाते. आणि मीठ आधी घालण्याचं कारण का माहिती, अंडी जर फोडून टाकली की ती अंड्याला व्यवस्थित असं मीठ लागतं, हे वाटपात मीठ व्यवस्थित शिजलं जातं, त्यामुळे अंड्याची आमटी करताना आधी मीठ घालून घ्यायचं. आता आपल्याला हा व्यवस्थित कड काढून घ्यायचा फास्ट गॅस करून. आता आम्ही कड काढून घेते. हे बघा आता मस्त असं रश्श्याला कड आलेला आहे आणि अजून तो होऊ द्यायचा व्यवस्थित, अजून कड यायला द्यायचा. हे बघा आता हे 5 मिनटं आपण छान असं कडू दिलं आहे. आता बारीक गॅस करायचा आणि अंडी फोडून टाकायची यामध्ये. हे बघा अलगद एक एक साईडला अंडी फोडून घाली आणि बारीक गॅस करूनच अंडी फोडायची. फास्ट गॅस केला ना तर ती अंडी सर्व मोडली जाणार. याचं मालवणी पद्धतीमध्ये अंड्याचा कालवण म्हणा, अंड्याचा रस्सा म्हणा, तुम्हाला करून दाखवते. हे बघा आता मी बाकीची पण अशीच फोडून घेते.
बघा, आता मी अंडी फोडून घेतली. आता ह्यामध्ये आपल्याला अंडा हिमूसच असतं, त्यामुळे असं जास्त नाही, 2 कोकमं बारीक करून घालून घ्यायची आणि झाकण मारून बारीक गॅसवरच शिजू द्यायची, जेणेकरून अंडं आपलं हे व्यवस्थित शिजलं जातं. आता हे शिजू देऊया आपण. हे बघा, आपण बारीक गॅसवरती 5 ते 7 मिनटंपर्यंत असं ठेवून दिलं आहे. आणि हे बघा, आपलं अंडं पण बघा व्यवस्थित असं शिजलं आहे. बघा, हे बघा व्यवस्थित असं झालं आहे. तुम्हाला दाखवते अजूनही. हे बघा, आणि आपला रस्सा पण व्यवस्थित असा झाला आहे. आणि अजून तो नंतर थंड झाल्यावरती सुकला जातो. अजून थोडा वेळ आपण झाकण न ठेवता 2 मिनटं शिजू देऊया. हे बघा, छान असा आपला अंड्याचा रस्सा झालेला आहे. आता आपण ह्याला कोथिंबीर घालून घेऊया. असेल तर घालायची, नसली तरी अंड्याचं सार छानच लागतं. हे बघा, मस्त असं आपला अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे मालवणी पद्धतीमध्ये. आपण नक्की करा. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास अंड्याचा रस्सा बनवून दाखवलेला आहे मालवणी पद्धतीत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.